तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ विभाग नाशिक तर्फे जी आहे ती अप्रेंटिससाठी भरती निघालेली आहे. तर कोणत्या ट्रेडसाठी किती जागा आहेत, काय नाही, संपूर्ण जे आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती भेटणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्ही बघू शकता की पदाचं जे नाव आहे ते आहे motor mechanic vehicle M U M V दोनशे सहा, कालावधी एक वर्षासाठी आणि विद्यावेतन म्हणजे तुम्हाला जे स्टायपेंड आहे ते दहा हजार सहाशे बारा रुपये प्रति महिना भेटणार आहे. तर त्याच्यासाठी क्वालिफिकेशन काय आहे, तर I T I तुम्ही पास पाहिजे आणि दहावी उत्तीर्ण पाहिजे. तर कमीत कमी वय चौदा वर्ष आणि अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावं. तर त्याच्यानंतर आहे शीट मेटल वर्कर, याच्यासाठी जे आहे ती पन्नास जागा आहेत, एक वर्षासाठी हा जो आहे तो कालावधी राहणार आहे. नऊ हजार चारशे तेहतीस रुपये प्रति महिना तुम्हाला जे आहे ते स्टायपेंड भेटणार आहे. तर सगळे हे जे आहे ते क्वालिफिकेशन एकच आहे. त्याच्यानंतर आहे mechanic and auto electric electrical and electronics, ह्याच्यासाठी छत्तीस जागा आहेत, एक वर्षाचा कालावधी, स्टायपेंड मात्र सहा दहा हजार सहाशे बारा रुपये तुम्हाला भेटणार आहेत. वेल्डर गॅस अँड इलेक्ट्रिकल याच्यासाठी वीस जागा आहेत आणि तुम्हाला स्टायपेंड किती भेटणार आहे स्क्रीनवर बघू शकता. त्यानंतर पेंटरसाठी चार जागा आहेत आणि स्टायपेंड पण तेवढंच राहणार आहे. क्वालिफिकेशन तुम्ही बघू शकता सेम आहे. त्यानंतर मेकॅनिक डिझेलसाठी शंभर जागा आहेत आणि क्वालिफिकेशन वगैरे सगळे सेम आहे. इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकसाठी वीस जागा आहेत आणि तुम्ही स्टायपेंड पण बघू शकता. म्हणजे दोन वर्षासाठी जे आहे ते दहा हजार सहाशे बारा रुपये आणि एका वर्षासाठी जे आहे ते नऊ हजार चारशे तेहतीस जवळपास. तर यासाठी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. शिकाऊ उमेदवारी निवडणीकरता पदासाठी विहित नमुन्यातील अर्ज महाराष्ट्र राज्य परिवहन विभागीय कार्यालय, एन डी पटेल रोड, शिंगाडा तलाव, नाशिक येथे शनिवार रविवार सुट्टी सोडून कामकाजाच्या दिवशी अकरा ते एक या वेळेत तेरा तारखेपर्यंत मोफत मिळतील. म्हणजे जे अर्ज आहेत तर ते जे आहे ती तुम्हाला तेरा तारखेपर्यंत मोफत मिळतील. शिकाऊ उमेदवार प्रक्रिया शुल्क बघू शकता पाचशे नव्वद खुल्या प्रवर्ग प्रवर्गासाठी आणि मागासवर्गीयांसाठी या पर या ठिकाणी दोनशे पंच्याण्णव असे राहतील. बँकेचे सेवा शुल्कासहित उमेदवार सदर शुल्क राप महामंडळाच्या खात्यावर आर टी जी एस भरणा करण्यात यावा. बँकेकडून यू टी आर नंबर पावती जोडावी. उमेदवारांनी भरलेली शुल्क पावती कोणत्याही कारणास्तव परत केली जाणार नाही. या ठिकाणी सगळा पत्ता येथे दिलेला आहे, तर तुम्ही बघू शकता.
देखील मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांनी विहित नमुन्यातील सुधारित जातीचं दाखल्याची प्रमाणित केलेली झेरॉक्स प्रत घेतेवेळी सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला कास्टचं जे आहे ते झेरॉक्स द्यायचं आहे. त्यानंतर तुमचं जे आहे शैक्षणिक पात्रता, तर काय काय आहे? शाळा सोडल्याचा दाखला, शैक्षणिक प्रमाण पात्रता प्रमाणपत्र, गुणपत्रक, यांत्रिक व्यावसायिक दोन्ही बाजूंनी म्हणते, यांत्रिक व्यावसायिक व I T I उत्तीर्ण गुणपत्रक व प्रमाणपत्र, तसेच व्होकेशनल बारावी एम सी व्ही सी अर्जासोबत सादर करणे आवश्यक आहे. या ठिकाणी मागासवर्गीय उमेदवाराकरता विहित नमुन्यातील सुधारित जातीचा दाखला व प्रमाणपत्रात प्रमाणपत्राच्या प्रमाणित केलेल्या झेरॉक्स प्रती अर्जासोबत सादर करणे आवश्यक आहे. शिकाऊ उमेदवाराची निवड त्यांची I T I उत्तीर्ण व्होकेशनल अभ्यासक्रम व्होकेशनल बारावी संबंधित व्यवसायाशी संलग्न विषय कोड अभियांत्रिकी पदवीधर पदवीधारक उत्तीर्ण गुणानुसार करण्यात येईल. शैक्षणिक पात्रता तीन सात चोवीस रोजी तीन वर्षापूर्वीची नसावी. म्हणजे तुमचे जे आहे ते तेरा सात दोन हजार चोवीस वर्षापूर्वी रोजी तीन वर्षापूर्वीची नसावी म्हणते तुम्ही. तुम्हाला काय करायचे, सुरुवातीला उमेदवाराने रोजगार व स्वयंरोजगार मार्गदर्शन केंद्र कार्यालय, समाज कल्याण कार्यालय, एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय इत्यादी अधिकृत संस्थेत नाव नोंदणी करणे आवश्यक आहे. अर्जासोबत नोंदणी पत्राची झेरॉक्स प्रत जोडण्यात यावी. I T I उत्तीर्ण उमेदवारांना काय करायचे आहे, apprenticeship India dot G O V या वेबसाईटवर जाऊन रजिस्ट्रेशन करायचे, त्याची प्रिंट बी काढायची. त्याच्यानंतर तेरा तारीख ही अंतिम तारीख राहील. मुदतीनंतर तुमचा विचार केला जाणार नाही आणि तुम्हाला जे आहे ते संपूर्ण माहिती भरायची आहे. उमेदवारांनी अलीकडेच म्हणजे एक दोन महिन्यापूर्वी किंवा एक दोन चार महिन्यापूर्वीचा फोटो असला तरी चालेल, पण तो फोटोमध्ये आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये जे तुमचा चेहरा आहे तो त्याच्यामध्ये फारसा बदल नसावा, म्हणजे असं बघितल्यानंतर की ओळखता यावं. शिक्षण पूर्ण होण्यापूर्वी कोणत्याही कारणास्तव प्रशिक्षण अर्धवट सोडल्यास शिकाऊ उमेदवारी अधिनियम एकोणीसशे एकसष्ट नुसार योग्य ती नुकसान भरपाई द्यावी लागेल. म्हणजे या ठिकाणी विचार करूनच तुम्हाला जावं लागेल का वर्षभर तुम्ही शिक्षण घेणार असाल तर, नाहीतर काही काही केसेसमध्ये कसं होतं आहे की तुम्ही जे स्टायपेंड आहे तर ती काही रक्कम तुम्हाला परत करावी लागते.
तर हे सगळ्याचा विचार करून जे आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी प्रशिक्षणासाठी जायचं आहे. शिकाऊ उमेदवार निवड शिकाऊ उमेदवारी निवडीकरता वरील व्यावसायिक वयोमर्यादा तेरा सात चोवीस रोजी पूर्ण करणे आवश्यक राहील. प्रशिक्षण कालावधी पूर्ण झाल्यानंतर उमेदवारांना महामंडळाच्या सेवेत सामावून घेण्यात येणार नाही. राप सेवेत सामावून घेण्याबाबत कोणताही हक्क राहणार नाही, याची उमेदवारी उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी नोकरी दिली जाईल किंवा तुम्हाला एखादं छोटं मोठं पद दिलं जाईल, काम दिलं जाईल, अजिबात गॅरंटी नाही याची. त्यांनी आधीच सांगाले नोटिफिकेशनमध्ये. तर ह्याची बी तुम्हाला काळजी घ्यायची आहे, नंतरच विचार करायचा आहे पुढे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन आणि खास माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.